बुद्ध, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सर्व महामानव, माता रमाई, माता भीमाई, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, संत महंत सर्वांना मी वंदन करतो. आणि आज आठवा वाढदिवस सुमेध राहुल रोकडे या बाळाचा इथं आहे.
खुर्ची घे.
आणि दरवर्षीप्रमाणे सव्वीस जानेवारी म्हटलं की प्रजासत्ताक दिन हा दिवस म्हटला की लगेच सुमेधचा वाढदिवस आपल्याला आठवतो. खऱ्या अर्थानं हे नाव ठेवत असताना रोकडे साहेब आणि आम्ही ज्यावेळेला इथं आले होतो नाव ठेवायला, त्यावेळेला कोणतं नाव ठेवावं याच्यावर आमच्यात चर्चा होती. तर बुद्धिझम नाव असावं असं द- दरपडे साहेब आमचं ठरलं. आणि मग सुमेध मुनी नाही का, आपल्या इतिहास जर पाहिला तर तो इतिहास आपल्याला आठवतो. नाहीतर दरपडे साहेब नाव आपल्याकडे आहेतच आणि हे बुद्धिझम नाव आहे असं एक वेगळा असा पायंडा या सु सुमेधच्या वाढदिवसानिमित्त झालेला आहे. त्याच्या जन्मदिनी त्याच्या बारसं नाव ठेवण्याचा जो नाव ठेवण्याचा जो विधी होता त्या विधीच्या वेळेला आम्ही स्वतः होतो. आणि खरोखर सुमेधचं थोड्या वेळापूर्वीच भाषण ऐकलं. आज प्रजासत्ताक दिन आहे, भारतीय रिपब्लिकन नाही का, रिपब्लिक डे, गणराज्य, तर प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना शुभेच्छा आणि सुमेधच्या वाढदिवसाच्या सुद्धा सर्वांना त्याला शुभेच्छा आपण आपल्या सर्वांच्या वतीनं देऊया. खऱ्या अर्थानं नाही का, मूर्ती लहानपण कीर्ती महान. आता थोड्या वेळापूर्वीच त्याचं भाषण ऐकलं. जो सभाधीपणा आहे तो या बालवयातच मिळतो आहे. संघर्षाचंही भाषण ऐकलं. खरा वाक्य हे असेच पुढे होणार आहेत दरपडे साहेब, बरोबर का? आणि या मुलांना जे संस्कार आहेत ते आपल्या बुद्धिझम प्रमाणे मिळाले पाहिजेत. आम्ही पाहतोय रोकडे साहेबांशी, सुदाम रोकडे साहेब यांच्या घरी जर वातावरण पाहिलं तर सकाळी बुद्धवंदना, त्रिसरण, पंचशील, गुडघ्यावर बसून कशा पद्धतीनं पंचांग प्रणाम करावा हे त्याच्या आजोबांच्याकडून, त्याच्या चुलत आजोबांच्याकडून, सर्व नातेवाईकांच्याकडून शिकायला मिळतात. तर आपले समाज रत्न राहुल रोकडे साहेब यांचे हे द्वितीय चिरंजीव, धाकटे चिरंजीव, खरोखर सुमेध याला या आठव्या जन्म वाढदिवसानिमित्त आपल्या सर्वांच्या वतीनं खूप खूप आपण शुभेच्छा देऊया.
आईला पण दे धर, आईला दे. लय अगं.
सात वर्ष पूर्ण झालेले आहेत, आपले कार्यकर्ते खूप हसतायत. तर बालवय म्हणतात नाही का, खूप छान असतं, कुठल्याही प्रकारचा ताणतणाव नसतो. आपण सगळे गृहस्थी माणसं आहोत वाघमारे साहेब, प्रत्येकाच्या मागं काही ना काहीतरी व्याप असतं, चिंता असते, विवंचना असते. परंतु लहान मुलंही त्यांच्याकडं म्हणजे तसे भाव नसतात, म्हणजे साहजिकच आहे. मुलं ही देवाघरची फुलं, फुलाची उपमा दिलेली आहे. फुल जसं उमलतं तसं मुलांच्याकडे जर पाहिलं तर आपला थकवा सीन जातो. एक प्रकारचं करमणुकीचं साधन किंवा ते मुलांच्याकडे आपण पाहतो. जर एखादा ताणतणाव झाला आणि एखादं मुलाकडे आपण जर पाहिलं तर एक हास्य विनोद आपल्याला पाहायला मिळतं. जर एखादं लहान मूल जर परगावी गेलं तर घरात आपल्याला करमत नाही, खरं आहे ते. तर खऱ्या अर्थानं लहान मुलांना असे बालसंस्कार हे आपण दिले पाहिजेत आणि तरच खऱ्या अर्थानं आपली बुद्धिझम पिढी होईल. खऱ्या अर्थानं आपण जर पाहिलं तर या बालवयात या मुलांनी शिक्षण घेतलं पाहिजे. ते शिक्षण कोणतं? प्राथमिक, माध्यमिक हे सर्व शिक्षण मिळत असतं, परंतु हे धम्माचं शिक्षण, माणसानं माणसाशी कसं वागणं म्हणजे धम्म. धम्म म्हणजे काय तर आपण सर्व अभ्यासतो, परंतु हे बालसंस्कार त्याच्या लहानपणापासूनच नाही का होत असतात. आपल्या या कार्यक्रमासाठी ता तारळे विभाग भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष सन्माननीय विजयराव भंडारे बांबोडेकर, बौद्धाचार्य मनोज भंडारे, सर्व दरपडे साहेब कार्यकर्ते आलेले आहेत, वाघमारे साहेब आहेत, रोकडे साहेब पुण्यावरून आले, सर्व पाहुणे मंडळी इथं उपस्थित आहेत. तर सुमेध याचा वाढदिवस हा एक विशेष असा दिन, स्पेशल डे म्हणता येईल. कारण का स्पेशल डे? तर आज प्रजासत्ताक दिन आहे नाही का. तर सुमेध जसं बाबासाहेब आंबेडकरांनी आता तुम्ही म्हटला की दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस संविधान लिहायला वेळ दिलेला आहे, तर मसुदा समितीचे अध्यक्ष हे आदर्श आपल्या समोर आहेत. त्याचा वाढदिवस आता मध्यंतरी तीन जानेवारी होतं आणि तीन जानेवारीला एका आमच्या भाग्यश्री जरग नावाची मुलगी, आम्ही म्हणलं तू सावित्रीबाई फुलेच आहेस. आणि मग एका मॅडम यांचा वाढदिवस होता दोन दिवसापुढे, तर मला आपण शाळेमध्ये असा केक वगैरे आणून मुलांनी खूप चांगला उत्सव साजरा केला की सावित्रीबाई फुले या तीन जानेवारी म्हटलं की त्यांचा जन्मदिन. तसं सव्वीस जानेवारी हा जो दिवस आहे तो गणतंत्र दिन आहे, प्रजासत्ताक दिन आहे. मी तर म्हणतो त्याचं नाव प्रजासत्ताकच ठेवायला पाहिजे होतं, म्हणजे चांगलं आहे नाव. बरेच वेळेला आपण बघतो की त्या ह्याला अनुरूप नाव ठेवलं जातं. तर मधी सुनामी आली होती तर सुनामी नाव ठेवलं, म्हणजे अशा पद्धतीचं. आता कोरोना आला तर कोरोना बी नाव म्हणजे काय ते ठेवतील सांगता येत नाही. म्हणजे त्या वातावरणाला अनुरूप अशा पद्धतीचं सुमेधचं आहे. सुमेधची शाळा सुद्धा चांगली आहे. त्याचे टीचर आता थोड्या वेळापूर्वी खूप इंग्रजी चांगले बोलतात. त्याचे टीचर जे आहेत ना M S C B Ed आहेत. M S C B Ed म्हणजे कॉलेजला शिकवणारे टीचर त्याला लाभलेले आहेत संघर्षला. तर खूप चांगली शाळा बी आहे, त्याला खूप खूप शुभेच्छा. इंग्रजी आता बोलायचं आहे, सरांचा M S C B Ed असणाऱ्या सरांचा लाभ करून घेतला पाहिजे. त्यांना आता येताना घेऊन येणार होतो, परंतु वेळ आम्हाला काय मिळाला नाही, कारण इंग्रजी टॉक आपल्याला ऐकायला मिळालं असतं रोकडे साहेब. तर इंग्रजी बोललं पाहिजे, इंग्रजी ही जागतिक भाषा आहे. संघर्ष मराठी तर येतच आपल्याला, परंतु इंग्रजीत हिंदीत आहे ना सुमेध. तर सुमेध आपण काय केलं पाहिजे, इंग्रजी टॉक जसं बाबासाहेबांनी नाही का त्यांचे वडील रामजी बाबा काय करायचे, त्यांना आपण तारळ्यात येताना तू काय म्हणणार, आम्हाला हे आणा, भजी आणा, पाव आणा. पण बाबासाहेब काय म्हणत होते, भिवा आपल्या रामजी बाबांना मला येताना पुस्तक आणा. आणि बाबासाहेबांचे वडील रामजी सुभेदार बाबा हे काय करायचे, मुद्दाहून आपल्या मुलाला म्हणजे भिवाला काय करायचे, भिवाचं शिक्षण कुठं झालं सुमेध?
तर आपल्या साताऱ्याच्या शाळेत प्रतापसिंह विद्यालय, मग त्यावेळेला त्या अं, तिथून चालत जायचं, म्हणजे इथून साधारणपणे हे पुढं निवडे फाटा आहे ना, एवढ्या अंतरावर एकटे चालत जायचे पहिलीला. आणि त्यावेळेला म्हणजे अं, सदर बाजार टू राजवाड्याची शाळा हे अंतर पार करायला मला वाटतं अर्धा एक तास झाला. त्यावेळेला खूप प्रतिकूल परिस्थिती होती. मग या शिक्षण आपल्या सातारा जिल्ह्यात घडलेलं आहे, झालेलं आहे. तसं म्हणजे खूप चांगली भूमी आहे. आपले पालकांचे जे संस्कार आहेत ते बालवयात या मुलांनी खऱ्या अर्थाने घेतले पाहिजेत आणि अं, जिथं जिथं संधी मिळेल तिथं तिथं मुलांनी स्पीच केलं पाहिजे, इंग्रजीमध्ये बोललं पाहिजे. संग अं, सुमेध, पुन्हा एकदा तुला आमच्या सर्वांच्या वतीनं, बांधव ग्रुप या अ, समूहाच्या वतीनं, तारळे विभाग बौद्ध विकास सेवा संस्था व भारतीय बौद्ध महासभा, अशोकघोष फाउंडेशन, राजलीला प्रतिष्ठान आणि त्रिरत्न बौद्ध महासंघ, भारतीय बौद्ध महासभा या सर्व संघटनांच्या वतीनं अ, सुमेधला आठव्या जन्म वाढदिवसानिमित्त खूप खूप भरभरून अशा शुभेच्छा. त्यानं भविष्यात पुढं मोठा अधिकारी व्हावं.
त्याला मांडीव घे.
एम पी सी युपीसीतनं राजकीय याच्यात काही राहिलं नाही सुमेध, त्यात सुद्धा चांगला आहे पुढं जर गेलं तर, नाही का? परंतु राजकीय न हे करता अं, तू पुढं अधिकारी व्हावं अशा पुन्हा एकदा शुभेच्छा. आपण त्याच्या अं, पहिलीच्या वर्गात आहे तो, म्हणजे खूप खूप काही होऊ शकतं. तर M P C U P S C असं आपण उद्देश ठेवला पाहिजे. अगदी काय नाही झालं, साधा माणूस चांगला घडला तरी खूप काय आहे. तर अं, पुन्हा एकदा अं, आपल्या सर्वांच्या वतीनं मंगल कामना देऊन माझं लांबलेलं शुभेच्छा पर इथं अं, माझं स्पीच इथं थांबवतो. जय भीम, जय संविधान, जय भारत, जय सुमेध. ओके.